श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार. गुरुचरित्र मालिका आपण बघत आहोत आणि त्याचा पुढचा भाग म्हणजे गुरुचरित्र आपण पाहिलं कसं करायचं, काय करायचं, पूजा मांडणी कशी करायची, या गोष्टी सगळ्या पाहिल्या आपण. तर आपण आजच्या भागात आपल्याजवळ गुरुचरित्र वाचताना कवच काय पाहिजे, कवच कसं महाराजांचं निर्माण करायचं किंवा आपल्याजवळ जे आपल्याला इतर शक्ती त्रास देतात त्यासाठी कवच काय कशा पद्धतीने निर्माण करायचं, तर त्याबद्दल सर्व माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, दिंडोरी प्रणितबद्दल माहिती, मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सर्वांनी सबस्क्राईब करावं. आज आपण बघणार आहोत की महाराजांचं कवच आपण कसं करायचं तयार. महाराजांचं कवच कसं करणार? तुम्ही जेव्हा बसता गुरुचरित्र वाचायला तेव्हा आपलं पहिले मन शुद्ध पाहिजे, आचरण शुद्ध पाहिजे, नजर शुद्ध पाहिजे. हे आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आलेलो आहोत. जेव्हा तुम्ही वाचायला बसणार तेव्हा तुमच्याकडे संरक्षण पाहिजे. संरक्षण म्हणजे काय? आता केंद्रामध्ये, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जेव्हा पुण्यतिथी महाराजांची असते आणि दत्त जयंती असते तेव्हा सप्ताह चालतो सात दिवसाचा. अखंड नामस्मरण, नाम जप यज्ञ सप्ताह असतो तो, आणि गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण या गोष्टी तिथे चालत असतात. तेव्हा एक तुम्हाला धागा बांधतात, तो धागा म्हणजे आपलं संरक्षण असतं. जर तो तुमच्याकडे नसेल किंवा काही हरकत नाही, घरच्या घरी संरक्षण तयार करू शकता. कसं करायचं? त्याचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे जेव्हा तुम्ही बसणार तेव्हा एक सुती धागा असतो, म्हणजे लोकरीचा धागा. बाजारात लोकरीचा धागा एक वीस बावीस रुपयाला काय पंचवीस रुपयापर्यंत मिळतो, तो घेऊन यायचा. जेव्हा आपण वाचन चालू करणार, वाचणार, तेव्हा आपल्या पोथीच्या शेजारी तो दोऱ्याचा गुंडाळा, लोकरीच्या दोऱ्याचा गुंडाळा ठेवून द्यायचा आणि तो दोरा शेवटपर्यंत सात दिवस उद्यापन होईपर्यंत ठेवायचा. आता कशाला ठेवायचा? त्याचं कारण म्हणजे आपण जे वाचतो ते शब्द, कारण हा दिव्य ग्रंथ आहे, हा काही साधा सोपा ग्रंथ नाही. त्याची ऊर्जा एवढी आहे की आपल्याला पूर्ण मन प्रसन्न होऊन जातं, आपले पूर्ण मळब निघून जातं मनातलं, एवढी त्यात ऊर्जा आहे, प्रचंड ऊर्जा आहे.
पाचवा वेद आहे गुरुचरित्र. गुरुचरित्र जो करतो तो भाग्यवान आहे. प्रत्येकाच्या नशिबात गुरुचरित्र करणं येत नाही, महाराजांच्या इच्छेनुसार होत असतं सगळं. त्यामुळे प्रत्येकाने गुरुचरित्र करावं, महाराजांना विनंती करावी. प्रत्येकाची वेळ येईल गुरुचरित्र करायची, तर प्रत्येकाने गुरुचरित्र करावं. कळकळीचं सांगणं आहे प्रत्येकाला. भीती घालवा गुरुचरित्राची, काही भ्यायचं नाही, महाराज सोबत असतात. कितीही संकट आली, काही आली, सात दिवसात तुम्हाला त्रास होतील, सगळं होईल, पण महाराजांचं गुरुचरित्र सोडायचं नाही. गुरूंचं तुम्ही कौतुक करताय, कशाला घाबरायचं मग? जो कौतुक करतोय, ज्याचं कौतुक करताय, त्याचं रक्षण तुम तो रक्षण करता आहे, घाबरायचे अजिबात नाही. त्यामुळे मन शांत ठेवायचं, जास्त बोलायचं नाही त्या काळात, शाकाहारी राहायचं आणि घरात शांतता ठेवायची. चिडचिड जरी झाली तरी जास्त अपसेट व्हायचं नाही किंवा मन विचलित होऊ द्यायचं नाही की चिडचिड का होते, घरच्यांवर चिडचिड होईल, सगळं काही होईल. कारण दत्त महाराज तुमच्यातला सगळा मीपणा आणि अहंकार त्या सात दिवसात तुमचा घालवत असतात. त्यामुळे मनात असं विचारायचं नाही की मी खूप चिडतोय किंवा चिडतीये, सात दिवसात का हे होतंय असं. तर हे सगळं महाराजांची लीला असते. सात दिवस झाल्यानंतर तुम्हाला तुमचा अहंकार आणि मीपणा किती कमी झाला हे तुम्हीच सांगा. तर संरक्षण कसं करायचं? तर संरक्षण म्हणजे तो लोकरीचा धागा जो आहे, गुंडाळं आहे ते लोकरीच्या धाग्याचं, ते पोथीजवळ सात दिवस ठेवून द्यायचं. त्याच्यात जी पॉवर येईल, त्याच्यात जी एनर्जी येईल, ऊर्जा येईल, ती ऊर्जा म्हणजे एक विलक्षण ऊर्जा आहे. आपण जे वाचतो गुरुचरित्र, एकनेक शब्दामध्ये ऊर्जा आहे, तर ती ऊर्जा त्या धाग्यामध्ये उतरली जाते आणि तो धागा पाच वेळा आपल्या पाच कंकण म्हणतात त्याला, तर पाच वेळा गुंडाळायचा हाताला. एकदा सप्ताह झाला, तुमचं उद्यापन झालं की तो पाच वेळा बांधायचा आणि आयुष्यभर आपल्या हातात ठेवायचा. सहा महिने हा हातात ठेवायचा, सहा महिन्यांनी तो विसर्जन करायचा. कारण सहा महिन्यानंतर तो त्याचं हे संपतं, ऊर्जा कमी व्हायला लागते. पण जोर तुमच्या हातात आहे, तुम्हाला कोणी धक्का लावू शकत नाही. हा एक पर्याय झाला. दुसरा पर्याय आहे, आणि रोज सकाळी जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा किंवा जेव्हा संध्याकाळी असेल किंवा जेव्हा हातपाय धुताय किंवा स्नान करताय त्यावेळेला तो धागा साबणाने थोडा चोळायचा, म्हणजे त्यातली ऊर्जा जी आहे ती प्रभावित होते, रोज प्रभावित होते, त्याला उत्तेजन मिळतं आणि ती प्रभावित होते. तर हा एक प्रकार झाला. तुम्हाला धाग्याचा उपाय नाही जमला तर दुसरा उपाय आहे, तो म्हणजे आपण जी उदबत्ती लावतो. बघा, आता गुरुचरित्र वाचताना उदबत्ती, धूप किंवा दिवा या गोष्टी ज्या आहेत त्या अखंड चालू राहिल्या पाहिजे. जेवर वाचन चालू आहे दिवा हा स्वतः सतत पाहिजे. नंदादीप आपण म्हणतो, नंदादीप तुपाचा लावा, तेलाचा लावा, कुठलाही चालेल, पण तो सात दिवस अखंड चालू राहिला पाहिजे.
रात्री दिवस सगळं वाचन चालू असताना सुद्धा दिवा हा आपला साक्षी आहे, साक्षी आहे. त्यामुळे दिवा हा अखंड चालू असला पाहिजे. जेव्हा वाचन चालू करतोय तेव्हा चालू असताना उदबत्ती चालू असली पाहिजे आणि त्या उदबत्तीची राख म्हणजे रक्षा याचं महत्व खूप आहे. आता हे मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला विभूतीचं महत्व सांगेन. विभूतीचं म्हणजे भस्म कसं तयार करायचं, भस्म कसं लावायचं हे सांगेन. भस्माचं महत्व, भस्म महिमा खूप मोठा आहे, त्याची कथा पण आहे, ती पण मी सांगेन, खूप मोठा आहे. त्यामुळे त्याचे एक दोन भाग होतील भस्म महिमाचे, ते मी सांगेन पुढच्या भागामध्ये. तर ती रक्षा जी आहे ती रक्षा घ्यायची. वाचन चालू असताना रोज ती रक्षा आणि पिवळी मोहरी ही हातात ठेवायची किंवा एखाद्या वाटीत ठेवा झाकून. रोज वाचन चालू असताना दोन ते तीन तास लागतात, तीन तास, साडेचार तास, चार तास काय जे असतील तुमचा त्या दिवसाचे, त्या दिवसात ती त्या वेळेला ती रक्षा आणि पिवळी मोहरी या दोन गोष्टी ठेवायच्या आणि आपलं वाचन चालू ठेवायचं. आणि ते रक्षा आणि ती पिवळी मोहरी एका पुडीमध्ये बांधून आपल्या पाकिटात, आपल्या तिजोरीत अशी ठेवायची. आणि जर अगदीच जर तुम्हाला भीती वाटली तर ती रक्षा घरामध्ये फुंकून फुंकून द्यायची, म्हणजे तुम्हाला कुठलेही त्रास होणार नाही. ज्यांना बाधा आहे, या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी सांगतो. आता या बाधा वगैरे याच्या गोष्टीवर पण पुढचा व्हिडिओ मी करेन. नंतर गाणगापूरला प्रत्यक्ष महाराज आहेत, तिथं गुरुचरित्र कसं वाचायचं, ज्यांना खूपच जास्त अडचणी आहेत त्यांनी कसं करायचं, सगळ्या गोष्टी पुढच्या भागात आपण दोन चार व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आज रक्षा कशी कराय, महाराजांचं कवच तयार कसं करायचं याच्याबद्दल आपण माहिती घेतली. तर आज एवढंच सांगायचं होतं. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.